सगळ्यात स्वस्त, सगळ्यात कमी बजेटचे प्लॉट. अहो शेतीसुद्धा आपल्यासाठी सगळ्यात कमी बजेटची, सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती भेटणार आहे. हायवेपासून फक्त एकच किलोमीटर आणि तिथं घराचे बांधकाम चालू, पुण्याच्या किती जवळ असणार आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये ई एम आयवर डायरेक्टली शेतीसुद्धा तुमच्यासाठी इथं या व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध आहे माहिती. मंडळी, नंबर डिटेल सगळं काय एक लाख रुपये. अहो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन आले असाल तर एक प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही आमचे हे व्हिडिओ कुठल्या शहरातून, कुठल्या जागेतून तुम्ही बघता, परदेशातून बघत असाल तर आम्हाला का. अहो एक लाख रुपयामध्ये जागा विकायची आहे का? अहो खरंच एक लाख रुपये गुंठ्यांनी जागा विकायला आलेली. सांगा साहेब, काय करायला लागणार आहे? अहो काय करायला लागणार आहे सांगा, सांगा साहेब. आणि दुसरं एक आहे की बरेचसे लोक व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब पण करा, बेल घंटीला दाबा, कारण की माहिती फक्त तुम्हाला इथंच भेटणार आहे. कारण की Pune property view channel real इस्टेटचा channel आहे आणि माहिती द्यायलाच आम्ही बसलेलो आहे. साहेब एक लाख रुपये गुंठ्याची जागा पाहिजे ना. हा जो व्हिडिओ आहे बघा मंडळी, तुम्हालाच बोलतो, हा संपूर्ण पाहायला लागणार आहे, कारण की एक लाख रुपये गुंठ्यानी जागा कुठं आहे आणि कशी काय भेटणार आहे, सगळी काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सादर केलेली आहे. तर तयार आहे ना तुम्ही हे व्हिडिओ संपूर्ण? जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. अहो प्रॉपर्टीचा चॅनल आहे म्हणजे रिअल इस्टेटचा चॅनल आहे आणि आज तुमच्यासाठी जी माहिती आणलेली आहे ती आपण ऐकणारच, सगळं काय सांगणार. स्टार्टिंगला जागा बघितली, मग मी काय बोललेलं ते पण तुम्हाला कळालंच असन. एक लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी जागा, खरं आहे, सत्य आहे, हे खरं आहे. एक लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी जागा आपण देणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला बघा असे दोन काम करायचे. पहिलं तर तुम्ही आम्हाला कळवा की तुम्ही आम्हाला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून, कुठल्या राज्यातून किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर खाली लिहा तुमच्या गावाचं नाव आणि तुमचं नाव आणि मेसेज करा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि मंडळी दुसरं एक काम आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबवायचं आणि बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवायचं, कारण की तुमच्यासाठी आपण इथं रोज नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती सांगतो, आपण कागदपत्राची माहिती सांगतो. अहो कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही कसं काय घर बनवू शकतात आणि कमी बजेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपण लखोपती कसं काय होऊ शकतात. मी करोडपतीचं बोलणार नाही, पण लखोपती हंड्रेड अँड वन पर्सेंट होणार आहे. पण मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आज जे प्लॉट तुमच्यासाठी आपल्या या चॅनलवरती आणलेला आहे तर तुम्ही तसवूर नाही करणार, कारण की ही जी प्रॉपर्टी आहे खूपच जबरदस्त चांगल्या लोकेशनमध्ये आहे, चांगला रूट आहे. आणि बघायला गेलं हे जे पैसे नक्की डबल होणार आहे, पैसे नक्की वाढणार आहे. मी बोल बोलू शकत नाही की एका महिन्यामध्ये होणार किंवा दोन महिन्यामध्ये होणार, पण एवढं आहे मंडळी की तुम्ही माझा हा जो व्हिडिओ बघतात ना ह्याची तारीख नोट करा, त्यावेळेस तुम्हाला कळूनच येणार की हे बरोबरच बोलत होते. आणि मंडळी विश्वास ठेवू शकतात आपण, आपण भरोसा ठेवू शकतात, कारण की आप-, आम्ही जे आहे लाईव्ह असतो. माझा नंबर पण तुम्हाला दिसत असेल, दोन नंबर तुम्हाला दिसतात, तर त्या नंबरचा पण उपयोग पुढं तुम्ही करू शकतात. पुढं म्हणजे आत्ता थोडंसं व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्ही आम्हाला मेसेज करा, मी सगळी डिटेल देणार आहे तुम्हाला. आता सध्याला मी दोन प्लॉटबद्दल सांगतो, कारण की दोन प्लॉट लय भारी आहे, एकदम जबरदस्त लोकेशन आहे, चांगला लोकेशन आहे. पहिला मी तुम्हाला एम I D सीच्या लोकेशनमधले प्लॉट सांगतो आणि डाऊन पेमेंट सुद्धा कमी आहे त्याचा, अगदी एकदमच चिल्लर बजेटचा डाऊन पेमेंट आहे. मंडळी तुम्ही विश्वास करा किंवा नका करा, हा जो एरिया आहे हे पुण्यापासून जवळच आहे. आता लांब वाटणार आहे, पण एक वेळेस इथं मेट्रो आली तर तो एरिया एकदम जवळच वाटणार आहे. कवा इथं अठरा पदरी रस्ते झाले तर तो एरिया आपल्याला एकदमच जवळ वाटणार आहे. आणि त्यावेळेस आपण इथं खरेदी केली करायला गेलं तर मी लिहून घ्या, गॅरंटी आहे माझी, ती आज इथं जे रेट आहे त्याच्या प्लस प्लस काय गुणाकारच करून टाका, ट्रिपल म्हणू शकतात ना, ट्रिपल त्याच्यामध्ये हे होणार आहे, तीन गुणा जास्त त्याच्या रेट होणार आहे. आणि बघायला गेलं तीन गुणा रेट झाले तर विचारूच नका. पण आज लोकांना असं वाट वाटतं आपल्याला की खूप लांब आहे, सिटीपासून डिस्कनेक्ट एरिया आहे. अहो डिस्कनेक्ट एरिया वगैरे नाही आहे, एरिया खूपच सुंदर आहे. आणि इथं अहो जास्त नाही, तुम्हाला फक्त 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 फिफ्टी पर्सेंट, चला फिफ्टी पर्सेंट पण नाहीये, तर आपल्याला इथं एक लाख तीस हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे, डाऊन पेमेंट करायचं, खरेदी खर्च सात बारा संमतीपत्र सगळं. मंडळी हे एक लाख तीस आहे, पण ती पुढं बघा मी तुम्हाला एक लाख रुपये गुंठा बोललेले, ती जागेबद्दल बोलणारच आहे. पण या जागेचे जे रेट आहे ना एक लाख तीस तुम्ही डाऊन पेमेंट करू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला खरेदी खत आहे, सात बारा आहे, संमतीपत्र आहे हे आणि ताबा सगळं काही तुम्हाला दिलं जाणार आहे. या जागेचे जे रेट आहे टोटल चार लाख तीस हजार रुपयाचे रेट आहे आणि ही जागा जी आहे तुम्हाला ई एम आयवर सुलभ हप्त्यामध्ये झिरो टक्के व्याज दराने तुम्हाला आपण देणार आहे. ही जागा जी आहे पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि ह्या जागेला विशेष महत्व येणाऱ्या काळामध्ये भरपूर महत्व म्हणजे विचार करा तुम्ही, ट्रिपल भावानी ही जागा आपल्याला नंतर भेट भेटणार आहे. बरोबर आहे का नाही? आत्ता घेतलं तर चार लाख तीस हजारांनी. तुम्ही बोलणार हे काहीतरी बोलबच्चन टाकतो, खोटं बोलतो, पण मंडळी मी खोटं बोलत नाही. वाघोलीच्या वेळेला पण बोललो होतो, केसनंदच्या वेळेला पण बोललो होतो या गोष्टी भरपूर लोकांना, पण तुम्हाला भेटलं नाही माझं व्हिडिओ तर मी काय करणार, कारण की त्यावेळेस व्हिडिओज नव्हते. पण असे लोक भरपूर आले होते आमच्याकडे, एवढे प्लॉट होते केसनंदला, वाघोलीला, एकदम रोड टच वगैरे. लोकांना बोलत होतं धरून धरून की साहेब ह्याचे रेट वाढणार, पण ऐकलंच नाही. आज तेच लोक विचारतात, आज तिकडे वीस लाखाचा पंधरा लाखाचा भाव चालू आहे, तसंच इथं पण तेच होणार आहे. सध्याला चार लाख तीसनी हे प्लॉट आहे. जाणून घ्या हे प्लॉट कुठं आहे आणि कुठला लोकेशन आहे. बघा पुणे नगर रोड आहे, पुणे नगर रोड आहे. चला सविस्तर तुम्हाला सांगतो मी. Wagholi M I D C परिसर आहे, बरोबर ना. एम I D C G आहे रांजण गावापर्यंत एम I D C पसरलेली आहे, बरोबर, शंभर टक्के एम I D C Ranjan गावापर्यंत पसरलेली. आणि बघायला गेलं वाघोलीपासून सणसवाडी, सणसवाडी ते शिक्रापूर, शिक्रापूर ते कासारी फाटा हे लोकेशन आहे. बेस्ट आहे, जबरदस्त आहे, सोडायचं काम नाहीये. आणि कासारी फाट्यावरूनच तीन किलोमीटर आतमध्ये जायला लागणार आहे. मंडळी थांबा, गडबड करू नका, पळून जाऊ नका कुठं. मी एक लाख रुपयाबद्दल खरं सांगणार आहे, एक लाख रुपयाची माहिती देणार आहे. पण आधी हे जरा थोडंसं जवळ आहे, जवळ आहे पुण्याच्या पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि ह्याचा डाऊन पेमेंट पण कमी आहे, कारण की हे E M I E M आयवर आहे. आता या प्लॉट बघा, हे कळालं तुम्हाला तीन किलोमीटर आहे. अजून एक सांगतो मी तुम्हाला, M I D C area पण तीन किलोमीटर पार होतो येतो, म्हणजे एक तीन किलोमीटरच्या नंतर. सध्याला या प्लॉटमध्ये काही घरं वगैरे झालेले नाही, प्लॉट प्लॉट सारखे आहे. या प्लॉट आपल्या प्लॉट पासून एक पाचशे सहाशे मीटरवर घरं असणार आहे, पण थोडे थोडे आहे, पण तिथं तुम्हाला शेती भेटणार आहे, हे पण नोंद करून घ्या. आजूबाजूला शेतकरी आहे, शेती आहे, तुमचा प्लॉट आहे, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही, रस्ते अठरा फुटी रस्ते आहे आणि प्रत्येक प्लॉटला एक एक रोप दिलेलं आहे, एक एक बोरवेलचा पाण्याचा नळ दिलेला आहे, नळ दिलेला आहे, कनेक्शन नाही दिलेलं, नळ दिलेले आहे, बोरवेल नळाचा कनेक्शन दिलेलं आहे, लाईटीची डीपी आलेली आहे, लाईटीचे खांब आलेले आहे. तुम्ही इथं आज चार लाख तीस हजार इन्व्हेस्ट केलं तर तुमचा फायदा शंभर टक्के पुढं होणार आहे. चार लाख तीस पण नाही, एक लाख तीस हजार तुम्हाला आता इन्व्हेस्ट करायचे. मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. इथं अठरा पदरी रोड होणार आहे, मेट्रो स्टेशन सुद्धा होणार आहे. ओके, आणि चला तुम्हाला नेतो आता पुण्याच्या पुणे सोलापूर रोडच्या इथं. एक लाख रुपये गुंठा जो बोलत होता तो पाठ आलेला आहे. तर फक्त एकच लाख रुपये गुंठ्याने ही शेती आपल्याला भेटणार आहे. टोटल दहा गुंठ्याची शेती असणार आहे. दहा गुंठ्यामध्ये तुम्ही फार्म हाऊस बनवू शकता, तुमचं घर बनवू शकतात, तुम्ही शेती करू शकतात, फळं पिकवू शकतात, भाज्या पिकवू शकतात, आपले पाळीव जे प्राणी आहे शेळी, मेंढरी, म्हैस, सगळं काही तुम्ही इथं क-, आपलं जे ड्रीम आहे, माझं स्वतःचं ड्रीम आहे की मी गावामध्ये जाऊन, अ, थोडीशी शेती वगैरे, फळं, भाज्या बिज्या हे करू. तर हे प्रत्येक माणसाचं जो शहरातून वैतागलेला आहे त्याचा ड्रीम असणारच आहे. तर इथं तुम्ही आपला जो स्वप्न आहे, ड्रीम आहे, तो ह्या भागामध्ये साकार करू शकतात, अंमलामध्ये आणू शकतात. काय दूर जायची जरूरत नाही. पुण्या स्टेशन पासून साठ किलोमीटर अंतर, पुणे सोलापूर रोड, केडगाव सुपा या महामार्गावर, या रस्त्यावरच आहे. दोन किलोमीटर गाव आहे, त्या गावाच्या परिसरामध्ये हे शेती आहे. प्रत्येक दहा गुंठे दहा गुंठे अकरा लाखामध्ये देण्यात येणार आहे. तुम्हाला आता इकडं टोकन द्यायचं असेल तर नंबर दिलेले, पण पण ही शेतीचं जे आहे हे सगळं काय बघा, हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. इथं इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. हे सुलभ हप्त्यामध्ये शेती नाही आहे. नाहीतर विचार करणार की अकरा लाखामध्ये दहा गुंठे एक लाख रुपये गुंठे, इथं किती डाऊन पेमेंट करायचा. इथं डाऊन पेमेंट नाहीये, इथं पार्ट पेमेंट असणार आहे. तुम्ही स्टार्टिंगला किती पेमेंट करू शकता, ते टाइम अवधी तुम्हाला एक दोन पार्ट दिल-, दिलं जाणार आहे, त्या दोन पार्टमध्ये तुम्ही पेमेंट करू शकता. बघा मंडळी, ह्याचा सात बारा खरेदी खत सेपरेट असणार आहे, तुमच्या नावावरती होणार आहे. अ, ह्याचा लीगल रजिस्ट्रेशन होणार आहे. असं नाही की काही हे बरोबर ना मंडळी. पण या जागेवरती म्हणजे साठ किलोमीटर जायला आपल्याला तीन हजार रुपये द्यायला लागणार आहे. आपला नंबर दिसतो, स्टार्टिंगला तुम्हाला तीन हजार रुपयाचा खर्च आहे. का खर्च आहे माहिती का? साठ किलोमीटर जाणं, साठ किलोमीटर येणं. पहिला आपण फ्रीमध्ये व्हिजिट करून दिली लोकांची, दोन दोन गाड्या नेले तिथं, पण लोक काय बोलतात, लयच लांब आहे, लयच असं आहे. अहो सगळं सांगण्यात आलं की साठ किलोमीटर जाणं, साठ किलोमीटर येणं, गाव आहे, सिटी थोडी आहे, तिकडं शेती आहे. तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही विचार करा. तिथं बघा गावाच्या हद्दीमध्ये आहे, गावामध्ये जसे घरं असतात तसेच तिथं घरं आहे. विचार करून तुम्ही येऊ शकता. तुम्ही हे तीन हजार रुपये भरले तर आपण केडगाव चौफुला त्या साईडला जाणार आहे, तुम्हाला ती शेती दाखवणार आहे. आता तुम्ही ह्याचं रजिस्ट्रेशन केलं, बुकिंग केली, तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन झालं, तुमचं खरेदी खत झालं, तर तुम्हाला तुमचे तीन हजार रुपये आम्ही परत करणार आहे. आम्हाला नाही पाहिजे तुमचे तीन हजार रुपये परत. पण तुम्ही तिथून बघून आले, नंतर म्हटले की आमचे पैसे द्या, तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण प्रवास केला, परत प्रवासचा तिकीट चे पैसे मागतो का आपण? नाही ना. तसंच हा प्रकार आहे मंडळी, कारण की आपण इस्टेट एजंट नाहीये म्हणून स्ट्रेट फॉरवर्ड डायरेक्टली बोलून टाकतो आपण. तुम्हाला ही प्रॉपर्टी, ही शेती दहा गुंठे अकरा लाखामध्ये खरेदी करायची असेल कॅशमध्ये, तर माझा नंबर लावलेला आहे, थेट तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. व्हॉट्सअपवरती मेसेज करा. अकरा लाख दहा गुंठे, त्याचे फोटो, त्याचा व्हिडिओ सगळं काही आपण तुम्हाला पाठवणार आहे. व्हिडिओ चांगला वाटला, माहिती चांगली वाटली तर मेसेज करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.